जागा वाटपाचा तिढा कधीपर्यंत सुटू शकतोय?
काय?
जागा वाटपाचा तिढा कधीपर्यंत?
जागा वाटपाचा तिढा आम्ही उद्या कॅबिनेट लागली, काल कॅबिनेट होती पण मुख्यमंत्री साहेबांच्या काही अडचणीमुळे ती उद्या लागलेली आहे. जागा वाटपाचा तिढा बऱ्याच अंशी आमचा सुटलेला आहे, काही थोडाफार बाकी आहे, तो आम्ही एकत्र बसून त्या ठिकाणी सोडू.
दादा,
आणि ज्यावेळेस सुटेल त्यावेळेस मस्तपैकी तुमची प्रेस कॉन्फरन्स घेऊन एकनाथराव, अजित पवार, देवेंद्रजी सगळे मिळून तुम्हाला सांगतो.
दादा, पुण्यात शिंदे गटाला एकही जागा नाही मिळत आहे असं करतो, तुमची पकड आहे राष्ट्रवादीची, त्यामुळे शिंदे गटाला एकही जागा नाही मिळत आहे असं समजतंय.
नाही, नाही, एक मिनिट, मी तुम्हाला एकदा सांगितलं की तुम्हाला कळेल की कुठल्या जागा कुणाला मिळाल्या, ते आमचं आम्ही तिघं आणि आमचे घटक पक्ष मिळून ठरवलं.
आता बारामतीत तुम्हीच लढावी असा आग्रह
त्या हे का कोणाचा आग्रह काही त्या ठिकाणी असला तरी काल मी त्यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे, तुमच्या मनातला एकदा ती जागा कोणाला मिळते आमच्या तीन पक्षांच्या वाटणीमध्ये ते पहिलं ठरेल, ती ज्याला मिळेल त्याच्या संदर्भातला योग्य उमेदवार बारामतीकरांना हवा तो दिला जाईल.
दादा, जुन्नर.